जळगाव शहरातील MIDC परिसरात असलेल्या चटई कंपनीला रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आगीची तीव्रता इतकी अधिक होती की धुराचे लोळ हे हवेत उठत होते. तासाभरात जवळपास 6 ते 8 बंबांनी ही आग आटोक्यात आलेली आहे. MIDC परिसरात डी सेक्टरमध्ये सिद्धिविनायक चटई कंपनी असून रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास कंपनीत अचानक शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. कंपनीत तयार चटई आणि प्लास्टिकचे दाणे कच्चा माल असल्याने आग लागलीच पसरली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले असून आग विझवण्यासाठी जळगाव अग्निशमक विभागाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांनी शर्थीचे प्रयत्न केले असून एक मोठं नुकसान या आगीमध्ये झालेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप गावित, MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह कर्मचारी या आगीवर यावेळी लक्ष ठेवून होते. शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर अग्निशामक दलाने ही आग आटोक्यात आणली आहे. मात्र या आगीमुळे मोठं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.